आज आपण वांग्याचं भरीत करणार आहोत. हे वांग्याचं भरताचं वांग आहे, त्याला मी स्वच्छ धुवून घेतलेले. तर आपण कापून घेऊया. कडेने असं कापून घ्यायचं, म्हणजे भाजताना आतमध्ये पण भाजलं जातं वांग. हो, उघडून बघायचं वांग खराब आहे का कापल्यानंतर. चांगलं आहे वांग. आता वांग्याला आपण तेल लावायचं. वांग्याला सगळ्या बाजूनी तेल लावायचं. तेलामुळे काय होतं, वांग लवकर भाजलं जातं. आता आपण वांग भाजून घेऊया. आता आपण वांग भाजून घेऊया. वांग्याबरोबर आपण एक टोमॅटो पण भाजून घेऊया. टोमॅटो लगेच भाजलं जाईल. टोमॅटोची साल पातळ असते ना, त्यामुळे टोमॅटो लगेच भाजलं जाणार. सगळ्या साईडनी फिरवून फिरवून आपण वांग भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता टोमॅटो तर भाजून पण झालेला आहे. आता चंपाषष्ठी आलेली आहे ना, तर वांग्याचं भरीत आणि भाकरीचा चंपाषष्ठीला देवाला आपण नैवेद्य दाखवतो. हे टोमॅटो मी काढून घेते भाजलेले. असं देठाला पकडायचं आणि सगळ्या बाजूनी फिरवून घ्यायचं. ही चिरा पाडल्यामुळे आतमध्ये पण वांग भाजलं जातं व्यवस्थित. तर हे वांग भाजून झालेले आहे. हे बघा, ती साल निघतीये. याचा अर्थ आपलं वांग भाजून झालेलं आहे. तुम्ही दिसतंय तुम्हाला हे कवर, वांग्याचं कवर निघतंय सहज, त्यामुळं वांग भाजलेलं आहे. हे बघा, आता आपण थंड करून घेऊया आणि नंतर साल काढूया. आता आपण वांग्याची साल काढून घेऊया. हे हलकंसं थंड झालेलं आहे. वांग चांगलं भाजलं की असं ही सहज वांग्याची साल हे काळं काळं हे सगळं निघून जातं आणि हे पटकन निघलं निघालं जातं. टोमॅटोची तर आधीच निघालेली आहे. असं वांगं तुम्ही भाजून आणि टोमॅटो भाजून करून बघा, खूप टेस्टी लागतं. चव पण जरा वेगळी येते नेहमीच्या भरीत करतो आपण त्यापेक्षा, हे टोमॅटो भाजून घातल्यामुळे. आता ही साल मी अशी सगळी काढून घेते.
हा देठ कापून घ्यायचा. ह्या साईडने पण ही साल मी काढून घेते. हे बघा कशी लवकर निघते लगेच. म्हणजे हे वांग पूर्ण व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. हे बघा, मी सगळं साल काढून घेतलेली आहे वांग्याची आणि टोमॅटोची पण साल काढून घेतलेली आहे. तर आता काय करायचं, हे वांग्याला मॅश करून घ्यायचं. काटा चमचा किंवा साधा चमचा किंवा हाताने केलं तरी काय हरकत नाहीये. हे वांग असं मॅश करून घ्यायचं. टोमॅटो पण मॅश करून घ्यायचं. आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता हे सगळं मॅश करून झालं की आता आपण भरीत करायला सुरुवात करूया. तेल घालूया एक चमचा, राई, जिरं, लसूण घालूया बारीक चिरलेला. लसूण भाजला की कढीपत्ता घालायचा, असा तोडून घालायचा म्हणजे खाल्ला जातो. कांदा घालूया. नेहमीच्या भाज्यांपेक्षा भरीतसाठी जरा जास्तच कांदा वापरायचा. कांदा भाजत आलेला आहे, आपण हळद घालूया थोडीशी, लाल तिखट, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला. तिखट आपल्या आवडीप्रमाणे घालायचं, कमी जास्त. आणि हे मॅश केलेलं वांग आणि टोमॅटो एकत्र मिक्स करायचं. मीठ घालूया आपण चवीप्रमाणे. किती मस्त दिसतंय वांग. टोमॅटो पण मिक्स झालेला आहे याच्यात बघा. आपण भाजून घेतलं होतं टोमॅटो. आता काय करायचं, हा शेंगदाण्याचा कूट आहे, हा जाडसर केलेला आहे, तो घालायचा दोन चमचे. पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. आता एक वाफ आणूया. झाकण उघडून बघूया आपण. भरीत आपलं तयार आहे. आता आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर आणि पातीचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालते. तुम्ही फोडणीत सुद्धा का पातीचा कांदा वापरू शकता किंवा वरून असं बारीक चिरून घातला तरी चालेल. तुम्ही माझा व्हिडिओ जर नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. हे भरीत आपलं तयार आहे.